हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे गुरुवार, तर आज मी महादेवाच्या मंदिरामध्ये अशी गोष्ट घेऊन जाणार आहे की जेणे बृहस्पती आपलं चांगला होतो. तर मी आले किराणा शॉपमध्ये, मी घेणार आहे तिथून एक पिवळ्या कलरचं पदार्थ म्हणजे केळी. माझा जन्मकुंडलीमध्ये बृहस्पती थोडासा खराब पोझिशनला आहे, तर मी त्यामुळे त्याचे उपाय करत आहे. मंदिरात जाण्या अगोदरच मला वाटलं आपण पेट्रोल भरून घ्यावं आणि मग पुढे जावं, तर त्यामध्येच मला आली झोमॅटोवरून एक बेबी शॉवर केकची ऑर्डर. दर्शन न घेताच मला रिटर्न यावं लागलं घरी. मला झोमॅटो केक प्रिपेरेशनसाठी मिळाले होते दहा मिनिट. बेबी शॉवरचा केक पूर्ण रेडी नव्हता माझ्याकडं, फक्त प्रिंट होती आणि मी व्हाईट फॉरेस्टलाच आता बेबी शॉवरचा केक म्हणून देणार होते. माझ्याकडे फक्त आता सहा मिनिट शिल्लक होते. घरामधला राडा थोडासा अवॉइड करा प्लीज. केक हा ऑलरेडीच रेडी असल्यामुळे मला थोडं काही टेन्शन नव्हतं, फक्त मला स्टिकर्स हे लावायचे होते. केक रेडी झाल्यानंतर मी झोमॅटो डिलिव्हरी बॉयकडे तो हँडओव्हर केला आणि मी निघाले मंदिरात परत यायला. दिवसभर मी तशीच बसले होते, तोपर्यंत एकही केकची ऑर्डर आली नाही आणि जशी मी बाहेर गेले की तशी लगेच केकची ऑर्डर आली. हे आजी आजोबा पण तिकडेच जात होते. आजकालच्या वर्ल्डमध्ये इथपर्यंत सोबत पोहोचणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, नाहीतर आता एक वर्ष झालं, एक महिना झालं तर डिवोर्सचे प्रकार खूप वाढलेले आहेत. आता मी येऊन पोहोचलेले आहे मंदिरामध्ये. हे मंदिर तुम्ही अगोदर पण माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच असेल. आज गुरुवार असल्यामुळे आणि काहीतरी येलो पदार्थ आपल्याला डोनेट करायचे म्हणून मी केळी आज आणली होती आणि मंदिराच्या पिंडीजवळ अशी ठेवली. खूप वेळेस मी बघितलेलं की ज्या केळी लोक देतात ते आपल्या प्रसादाचे जो टेबल आहे तिथं असतात. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर मी निघाले आता घरी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.